वारंवार सांगितलं की sanjayraut यांच्यावर मला प्रश्न विचारत जाऊ नका. जे लोक गांजा पिऊन त्या ठिकाणी लेख लिहितात, मला असं वाटतं, खरं म्हणजे मी त्यांच्यावर कधी बोलत नाही, पण मला वाटतं ते लंडनला आहेत असं समजलं मला. तिथे चांगले मानसोपचार तज्ज्ञ आहेत, योग्य त्यांनी औषध घ्या.
बीडमध्ये वंजारी समाज आणि मराठा समाजामध्ये जातीय तेढ निर्माण झाली.
अंज-
बीडमध्ये वंजारा समाज आणि मराठा समाजामध्ये जातीय तेढ वाढताना दिसत आहे.
मला असं वाटतं की असं काही घडणार नाही. दोन्ही समाज जे आहेत हे वर्षानुवर्ष सोबत राहिलेले समाज आहेत, त्यामुळे काही लोक हा प्रयत्न करतात, पण अशा प्रकारचा प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही पाहिजे. आणि दोन्ही समाजातले जे जाणते लोक आहेत त्यांनी जर असा छोटाही प्रयत्न कोणी करत असेल तरी तो थांबवला पाहिजे.
sanjayraut भाऊ
Ajit पवारांनी अंजली दमानी अंजली दमानी यांनी अजित पवारांचा राजीनाम्याची मागणी केलेली आहे.
मी काय बोलू ते
की अजित पवारांनी फोन केला होता असं त्यांचं म्हणणं आहे.
सीपींना फोन केला.
भाऊ अ, अम-
मग sanjayrautवर तुम्ही रिॲक्शन द्याल का? काल त्यांनी जी भूमिका मांडली त्याबद्दल तुमचं काय?
साहेब, मी तुम्हाला वारंवार सांगितलं की sanjayraut यांच्यावर मला प्रश्न विचारत जाऊ नका. जे लोक गांजा पिऊन त्या ठिकाणी लेख लिहितात, मला असं वाटतं, खरं म्हणजे मी त्यांच्यावर कधी बोलत नाही, पण मला वाटतं ते लंडनला आहेत असं समजलं मला. तिथे चांगले मानसोपचार तज्ज्ञ आहेत, योग्य त्यांनी औषध घ्या.
भाऊ, अमित शहा म्हणाले की अमित शहा म्हणाले की दहा तारखेला मोदीजी पंतप्रधान पदाची शपथ घेतील, मात्र अजित दादा म्हणाले की त्या ठिकाणी काही होऊ शकतं.
म्हणजे आम्ही बहु सर सहाव्या टप्प्यामध्येच आम्ही बहुमत पार केलं आहे. अमितभाई बोले सहाव्या टप्प्यातच आम्ही बहुमत पार केलं आहे.
बहुमत पार केलेला आहे आणि अभूतपूर्व अशा प्रकारचं यश मिळणार आहे. मोदीजी प्रधानमंत्री होणार आहेत. आता शपथविधी ते कधी घेतील हे मी नाही सांगू शकत, पण निश्चितपणे मोदीजीच देशाचे प्रधानमंत्री होणार आहेत.